वाळूने भरलेल्या धावत्या टिप्परने घेतला पेट, धाड नाक्यावरील घटना. प्रशासनाच्या नाकावर टिच्चून बुलढाण्यात अवैध रेतीची वाहतूक जोमाने सुरू आहे. इतरांसह स्वतःचा जीव धोक्यात टाकून टिप्पर चालक रस्त्याने सुसाट धावतात. अशाच प्रकारे अवैध वाळू घेऊन बुलढाण्यात दाखल होणाऱ्या टिप्परच्या मागील चाकाने अचानक पेट घेतला. ही बाब काही नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केल्याने चालकाने टिप्पर थांबवला व या आगीवर नियंत्रण मिळविण्यात नागरिकांना यश आले. मात्र या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. याबाबत प्राप्त माहिती अशी की 13 जानेवारीला रात्री 10 वाजेच्या सुमारास एक टिप्पर भरधाव वेगात धाड मार्गावरून बुलढाण्यात दाखल झाला आणि सर्क्युलर रोडच्या दिशेने जात असताना चालक साईडच्या मागील चाकाला आग लागली. काही नागरिकांनी ही बाब चालकाच्या लक्षात आणून दिल्यानंतर चालकाने तात्काळ हायड्रोलिक सुरू करून टिप्परमधील वाळू रस्त्याच्या बाजूला टाकून दिली. अनेक जण मदतीला धावून आले व त्यांनी आगीवर रस्त्याच्या कडेला टाकलेले रेतीचा मारा करून आगी विझवण्याचा प्रयत्न केला. काहींनी घरातून पाणी आणून टाकलं, त्यामुळे आग आटोक्यात आली. या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. काही काळ सर्क्युलर रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. चालकाने हँडब्रेक लागलेला असताना टिप्पर चालवल्याने मागील चाकाने आग पकडल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.